महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अमूल्य ठेवा म्हणजे आषाढी वारी. लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी लाखो वारकरी पालखी सोहळ्यात सहभागी होतात आणि आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात दाखल होतात. त्यांच्या सोयी सुविधांची महाराष्ट्र शासनाने काळजी घेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून विविध उपाययोजना केल्या आहेत. यामध्ये पालखी मार्गावर अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र, हिरकणी कक्ष, मुख्यमंत्री आरोग्य रथ, वारकऱ्यांच्या आरोग्यासाठी जागोजागी वैद्यकीय सुविधा, पायी चालत येणाऱ्या वारकऱ्यांची चरणसेवा, स्वच्छ आणि शुद्ध पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह, स्नानगृह, सुसज्ज असा पालखी तळ आणि सुसज्ज असा पालखी मार्ग, अगदी मोबाईलचं चार्जिंग सुद्धा. वारी आषाढीची, सेवा पांडुरंगाची. वारकऱ्यांची सेवा हीच विठ्ठलाची सेवा.